Good evening मित्रांनो. तुला माहिती का काय बोलवतो रे मी? का, चलो ठीक आहे. तर मित्र माहिती का, आम्ही फिरायचा प्लॅन केलेला आहे, बट तो सक्सेस होतोय की नाही हे तुम्हाला लवकरच माहीत पडणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघायचा प्रयत्न करा पूर्णपणे, ठीक आहे. आणि हां मित्रांनो, म्हणजे आम्ही सर्वजण जाणार आहेत, मित्र वगैरे आहेत, म्हणजे आम्हीच आहेत. आपला तुम्हाला माहीतच आहे आपल्यासोबत कोण जास्त असतो, तो म्हणजे बरड आपला असतो सचिनभाई ड्रायव्हर, त्याचीच गाडी न्यायचा प्लॅन करतोय. तर पोरं बघू आता कोण कोण तयार होतात, कारण का संध्याकाळच्या सर्वांना मी कॉल करून कन्फर्म करणार आहे की कोण येणार आहे कोण नाही येणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. आणि हां, <clears throat> आम्ही यावेळेस प्लॅन जो आहे तो कमसे कम म्हणजे शिवाजी महाराजांची जी जन्मस्थान त्या ठिकाणी जायचा आम्ही प्रयत्न माझ्या अंदाजानं तर जायचा तिथं होता, बट आता बघूया हे काय प्लॅन करतात. म्हणजे आम्ही दोघांनी ठरवलं होतं, मी आणि वैभव माझ्या ताईचा मुलगा, तो सांगत होता मामा बोलता आपण तिथं जाऊयात. सो त्याचंच ठिकाण पण मस्त आहे, पण बोलतो रविवारी ना यार पब्लिक पण जास्त असते, तर कसं काय करायचं आहे तर ते आता ठरवायला लागेल. तर बघूया काय प्लॅन होतं आहे. तर सर्व काही व्हिडिओ तुम्हाला आपल्या पुढचा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये समजेल की काय करायचं आहे प्लॅन, येस की नो. तर त्याच्यानंतर मग पुढचा प्लॅन ठरवूया, ठीक आहे. तर बघू काय करतात. तर मग संध्याकाळचे आपल्याला कॉन्टॅक्ट केलं म्हणजे सगळ्यांना कॉल करू आणि नंतर मग फायनल करूया की येस किंवा नो, ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. सो व्लॉग व्हिडिओ लवकरात लवकर आपला येतोय पुन्हा एकदा, सो बघायला विसरू नका, ठीक आहे भावांनो. आणि प्लीज एवढी रिक्वेस्ट करतो तुम्हा सर्वांना, आपले नवीन असतील या फॅमिलीमध्ये, यार नवीन चॅनल आहे, तुमचा सपोर्ट असला तरच आपलं हे यूट्यूब चॅनल पुढे जाऊ शकतो. सो प्लीज एवढी रिक्वेस्ट आहे की आपल्या फॅमिलीमध्ये जोडण्यासाठी चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलची सॉरी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हा सर्वांना अगोदर भेटेल, ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.